हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण FYBA GKN 101 सामान्य ज्ञान व सामाजिक जाणीव अधिष्ठान अभ्यासक्रम या बुक्समधून IMP topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पारिस्थितिकी म्हणजे काय, हां, हे टॉपिक्सवर आपण बोलणार आहोत. हा आहे लेसन क्रमांक 2, पर्यावरण आणि प्रदूषण. या लेसनमधून पारिस्थितिकी म्हणजे काय याच्यावर जर प्रश्न आला एक्झामच्या वेळेस तर आपल्याला असं उत्तर लिहायचं. मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्हाला मनाच्या भाषेत त्याचं उत्तर लिहायचं आहे. प्रत्येक प्राणीमात्राचे पर्यावरण आणि पर्यावरणाच्या विविध घटकांशी असलेला त्यांचा संबंध याच्या अभ्यासाला पारिस्थितिकी म्हणतात. पारिस्थितिकी म्हणजे इकॉलॉजी. इकॉलॉजी हा शब्द ओइकॉस आणि लॉगॉस या दोन ग्रीक शब्दापासून बनलेला आहे. इकॉस म्हणजे घर, निवास, होम आणि लोगॉस म्हणजे स्टडी, अभ्यास. म्हणजे इकॉलॉजीचा अर्थ study of home or habitat, घर निवासाचा अभ्यास. यातून पारिस्थितिकाच्या विविध व्याख्या केल्या जातात. पर्यावरणाशी व इतर प्राणीमात्राशी असलेल्या संबंधाचा अभ्यास. परिस्थितिकी म्हणजे एखाद्या प्राणीमात्राचा त्याच्या पर्यावरणाशी असलेल्या संबंधाचा अभ्यास. वनस्पती, प्राणी, मानव आणि त्यांचे पर्यावरण यांच्या परस्पर संबंधातील समतोल आणि वैशिष्ट्य याचा अभ्यास म्हणजे परिस्थितिकी. पण प्राणीमात्राच्या परस्पराशी आणि त्यांच्या पर्यावरणाशी असलेल्या संबंधाचा वैज्ञानिक दृष्टीने केलेला अभ्यास म्हणजे परिस्थितिकी. यावरून आपल्या लक्षात येते की या विषयाच्या अभ्यासाचे पृथ्वीवरील अगणित पशुपक्षी, कीटक, जलचर जंतू, असंख्य प्रकारच्या लहान मोठ्या सूक्ष्म वनस्पती, माणूस, जीवाश्म आणि त्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे पर्यावरण यांच्या परस्पर संबंधाचा हा अभ्यास आहे. त्यांच्यातला भेद, मतभेदाचा, क्रिया प्रतिक्रियाचा, परिणाम दुष्परिणामाचा हा प्रचंड व्याप्ती असलेला अभ्यास आहे. परिस्थितिकी फक्त म्हणजे फक्त नैसर्गिक पर्यावरणाचाच अभ्यास असे स्थूलमानाने जे समजले जाते ते योग्य नाही. यामध्ये मानवाबरोबरच इतर प्राणीमात्रांच्या पर्यावरणाच्या जैविक व सामाजिक घटकांना सुद्धा धरणे आवश्यक असते. म्हणजेच पारिस्थितिकीमध्ये केवळ वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र आणि पुरातत्वशास्त्र याचा समावेश असतो असे नसून त्यामध्ये रसायनशास्त्र, भूगर्भशास्त्र, भूगोल, मौसम विज्ञान, जलवायू विज्ञान व अप्रत्यक्ष संबंधित असलेल्या शास्त्रशाखेचा अभ्यास इकॉलॉजीशी जोडणे आवश्यक असते. आता आपण इथं थांबू. पुढचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. आणि तुम्हाला जर आणखी FYचे व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा.